नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोणतीही परिस्थिती जेव्हा आपल्या जीवनात येते तेव्हा आपण कशा प्रकारे सांभाळतो? काही व्यक्ती अस्थिर होतात, काही ओरडतात, काही शांत होतात, काही व्यक्ती घाबरून जातात, काही हसतात, काही रडतात. आता हे वेगवेगळे भाव कसे असतात, कुठून येतात? एकच परिस्थिती आपण वेगवेगळ्या लोकांच्या मार्फत पाहतो तेव्हा त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती वेगवेगळी असते. म्हणजे याचा अर्थ काय, याचा आधार काय, की तुमची आंतरिक अवस्था जी आहे त्याच प्रकारे तुमची क्रिया असते, प्रतिक्रिया असते. आणि ह्या आंतरिक अवस्थेचा आधार काय, तर तुम्ही आजपर्यंत जे पाहिलं, जे समजलं, जे शिकलात त्या अनुसारच तुमची आंतरिक अवस्था होते. चांगले वाईट दोन्ही प्रकारचे अनुभव, त्यानुसार तुमची प्रतिक्रिया ठरली जाते. चांगले अनुभव, वाईट अनुभव. तर परिवर्तनाची ही शाळा काय करत आहे की तुमच्यापर्यंत एक शिकवण पाठवते, तुम्हाला शिकवते, एक पॉझिटिव्ह सकारात्मक शिकवण, जेणेकरून तुम्ही तुमच्या आजूबाजूला होणाऱ्या घटना किंवा परिस्थितीला व्यवस्थित सांभाळून समजून एक सकारात्मक प्रतिक्रिया द्याल. गोष्टींना, लोकांना, परिस्थितीला छानपैकी सांभाळून एक दिशा देण्याचा प्रयत्न कराल. हीच ह्या परिवर्तनाच्या शाळेचा उद्देश आहे. तुमचं मन ऊर्जावान होतं. का होतं? तर चांगल्या गोष्टी जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतात. तुम्हाला नेमकं करायचं काय? फक्त सकारात्मक विचार आतमध्ये तुमच्या सांभाळून ठेवायचा आहे, त्यांचं संगोपन करायचं आहे, त्यांच्याबरोबर तुमची वाटचाल चालू ठेवायची आहे. हे करण्याचा फक्त प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. ह्या परिवर्तनाच्या शाळेतून तुम्ही तुमच्याबद्दल शिकत असता की मी कसा आहे, माझे गुण कसे आहेत, माझा भाव कसा आहे. आता हा एक वेगळा विषय असतो कधी कधी की आपल्याला सगळ्यांबाबतीत सगळं माहीत असतं, पण स्वतः बाबतीत आपल्याला काहीच माहीत नाही किंवा खूप कमी माहीत आहे. तर आमचा पूर्ण प्रयत्न असतो की तुम्हाला तुमच्याच बाबतीत एक आरसा दाखवण्याचा की तुम्ही कसे आहात, तुमची आंतरिक अवस्था कशी आहे.
तुम्ही ज्या घरात राहता तुमच्या आसपास तुमचे लोक आहेत आणि हे सगळे म्हणजे आपण असं पाहू की वेगवेगळे लोक आहेत, त्यांच्याशी तुमचा संबंध वेगवेगळा आहे. चांगला वाईट, आपण कोणाशी खूप मोकळं होऊन बोलतो तर थोडा दुसऱ्यांशी आपण थोडंसं अंतर ठेवून बोलतो. काही व्यक्ती घरामध्ये रागीट आहेत तर काही खूपच सॉफ्ट आहेत. तर वेगवेगळी लोकं तुम्हाला घरात पाहायला मिळतात. तसं तुमच्या शाळेबाबतीत आपण विचार केलं तर चांगले शिक्षक किंवा वाईट शिक्षक, म्हणजे रागावणारे, कठोर आणि काही फारच प्रेमळ, आपण असंही पाहू शकतो. इतकी लोकं तुम्हाला आपल्या जीवनात पाहायला मिळतात. तुमच्या ऑफिसात सुद्धा तुमचे मित्रपरिवार काही चांगले आहेत तर काही वाईट आहेत, काही स्वार्थी आहेत, तो काही खूपच चांगले मदत करणारे आहेत. आता आपण काय करणार, ह्या सगळ्यांनाच एकत्र करून आपल्या आतमध्ये सामावणार आहोत. हे सगळे माझ्याच आतमध्ये आहेत. म्हणजे चांगले व्यक्ती पण वाईट व्यक्ती पण तुमच्याच आतमध्ये गेले सगळे. मग आता तुम्ही कसे आहात, तर तुम्ही चांगलेही आहात आणि वाईटही आहात. आम्ही आता का असं बोलतोय, त्याच्या पाठचं कारण असं की जसं बाहेर जग आहे ना, चांगलं आणि वाईट, तेच तुमच्या आतमध्ये सुद्धा आहे, चांगलं आणि वाईट. मग आपण कित्येकदा असा विचार करतो की मी वाईट आणि सगळे चांगले. मग तसं नाहीये, कारण की वाईट तेही आहेत. तुम्ही जितके नकारात्मक आहात तितके तेही आहेत. तुम्ही जितके वाईट तितके तेच वाईट, तुम्ही जितके चांगले तितकेच ते पण चांगले. मग स्वतःला तुम्ही तसं फिक्स करून ठेवू नका की मी वाईटच आहे किंवा मी चांगलाच आहे. माझ्या आतमध्ये सगळ्याच प्रकारचे विचार आहेत. चांगलेही विचार आहेत, वाईटही विचार आहेत. असं कोणच सांगू शकत नाही की बाबा मी फक्त चांगलाच विचार करतो किंवा वाईटच विचार करतो. कारण की वैश्विक मन आहे, एकच मन आहे आणि ह्या एकाच मनामध्ये सगळ्याच प्रकारचे विचार असतात. जसा दिवस आहे, रात्र आहे, सुख आहे, दुःख आहे, काळा आहे, गोरा आहे, तसेच चांगलं आणि वाईट हे दोन्ही ह्या एका वैश्विक मनात आहेत आणि तेच वैश्विक मन तुमच्या आतमध्ये आहे. म्हणून कधी असं बोलू नका की सगळेच चांगले आणि मीच वाईट, किंवा सगळेच वाईट आणि मीच चांगला, असं कधीच बोलू नका. आपण सगळेच समान आहोत, काही वेगळं नाही. संत कबीर आपल्याला माहीत आहे, त्यांनी सांगितलं की मी वाईट माणूस शोधण्यासाठी बाहेर गेलो तर सगळ्यात वाईट मी स्वतःलाच पाहिलं. त्यांच्या या सांगण्याचा पाठचा उद्देश असा की सगळं समानच आहे, चांगलं वाईट सगळीकडे तेच आहे.
म्हणून या परिवर्तनाच्या शाळेमध्ये तुम्ही आहात आता, तर हा एक विचार घेऊन चला की चांगलं वाईट, मी आणि ते सगळेच, कोणीही वेगळं नाही. स्वतःला उगाच दोष देण्याचा प्रयत्न करायची गरज नाहीये किंवा मीच मोठा असं सांगण्याचाही प्रयत्न करू नका. सगळेच समान आहेत. सकाळी जेव्हा तुम्ही बागेत जातात चालण्यासाठी किंवा जॉगिंगसाठी, वॉकिंगसाठी गेलात तुम्ही, सुप्रभात म्हणून तुम्ही कोणाला विश केलं, गुड मॉर्निंग विश केलं, मग समोरचा व्यक्ती असं सांगू शकतो की अरे आजचा दिवस फारच वाईट, सुरुवात सकाळचीच वाईट झाली. कोणी सांगू शकतो की आजचा दिवस फारच चांगला. प्रत्येकाची आपापली मतं आहेत, चांगलं आणि वाईट. तर तुम्हाला जीवनात सगळंच पाहायला मिळतं, जे तुमच्या आतमध्ये आहे ते तुमच्या बाहेर सुद्धा आहे. तर आपण आज काय करणार आहोत, या सूत्राच्या माध्यमातून आपण या सत्याचा स्वीकार करणार आहोत. तर सत्य काय, सूत्र काय सांगतं आपल्याला? तुझे माझे मन, तुझे माझे मन एक समान. आपलं जे मन आहे एकाच प्रकारचे आहे, तुमचंही माझंही, काहीच वेगळं नाही. हे सत्य तुम्ही स्वीकारा आणि स्वतःला मुक्त करा. उगाचच ते ओझं घेऊन तुम्हाला चालण्याची गरज नाही की मी फार वाईट आहे. जो तुमचा भाव आहे दोषीपणाचा तो काढून टाका, स्वतःला मोकळं करा, मुक्त व्हा, आनंदाचा अनुभव करा की सगळंच एक समान, सगळ्यांची मनं एक समान, मीही वाईट तेही वाईट, मीही चांगला तेही चांगले. ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही आजच्या बाबतीत विचार करा, चिंतन करा. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आपण पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात भेटू. आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो, आपल्या सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.